नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, आपले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे आज nagpur दौऱ्यावरती आहेत आणि या दौऱ्याचं विशेष म्हणजे असं की nagpur दौऱ्यादरम्यान नरेंद्र मोदी हे nagpurमधल्या महाल भागात असलेल्या संघाच्या मुख्यालयाला म्हणजे रेशीम बागेला नरेंद्र मोदी हे भेट देणार आहेत. आता यामध्ये विशिष्ट काय, तर मित्रांनो, नरेंद्र मोदी हे प्रधानमंत्री झाल्यापासून पहिल्यांदा संघाच्या मुख्यालयाला भेट देतील. याआधी 2012 साली नरेंद्र मोदी यांनी संघाचे तत्कालीन सरसंघचालक के सुदर्शन यांच्या निधनानंतर 2012ला नरेंद्र मोदी हे संघ मुख्यालयात गेले होते. त्यानंतर 2013ला नरेंद्र मोदी हे nagpurला संघाच्या मुख्यालयात गेले होते. या दरम्यान 2014च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी हे कॅन्डिडेट असतील हे जवळपास फिक्स झालं होतं आणि त्यानंतर सरसंघचालक Mohan bhagwat आणि नरेंद्र मोदी यांची भेट ही रेशीम बागेमध्ये झाली होती. पण त्याच्यानंतर म्हणजे 2014 ते आता 2025 म्हणजे जवळपास 10 वर्ष नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री झाल्यापासून ते संघ मुख्यालयात गेलेले नाही आहेत. तर या दरम्यान ते nagpurमध्ये अनेक वेळा आले, प्रचार सभेंसाठी आले, मेट्रोच्या उद्घाटनासाठी आले, असंख्य कार्यक्रमासाठी ते विदर्भ आणि nagpurमध्ये आले, पण ते संघाच्या मुख्यालयात गेलेले नव्हते. नरेंद्र मोदी जरी गेले नसतील पण त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे नेते रेग्युलर जात असतात. त्यामध्ये केंद्रीय मंत्री आहेत काही त्यांचे किंवा Maharashtraचे मुख्यमंत्री Devendra fadanvis असतील किंवा नितीन गडकरी असतील, हे नेहमी संघाच्या मुख्यालयामध्ये जात असतात. संघाच्या लोकांचा आणि भारतीय जनता पार्टीचा विचारविनिमय होत असतो. आता नरेंद्र मोदी हे संघाच्या मुख्यालयामध्ये आता का बरं गेले, तर याच्यामागं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे असं आहे मित्रांनो की तुम्हाला आठवत असेल की 2024ची जी लोकसभा निवडणूक झाली, या लोकसभा निवडणुकीच्या आधी जे जगत प्रकाश नड्डा आहेत भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं की आम्हाला आता संघाची गरज नाही आहे, आम्ही आता कॅपेबल झालेलो आहोत आणि आम्ही आमच्या जीवावरती निवडणुकीचं तंत्र हे वापरू शकतो. हे स्टेटमेंट दिल्याच्या नंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टीमध्ये थोडीशी दुरी निर्माण झाली. तसा एक विचार केला तर भाजप जी ही पॉलिटिकल पार्टी आहे, हिची मातृसंस्था RSS आहे. भारतीय जनता पार्टीच्या केडरवरती, भारतीय जनता पार्टीच्या सरकारवरती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रचंड प्रभाव आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर जे पी नड्डा यांनी हे स्टेटमेंट दिल्याच्या नंतर आता जे पी नड्डा यांनी हे सरळ स्टेटमेंट दिलं का, भारतीय जनता पार्टीच्या शीर्ष नेतृत्वाच्या संमतीशिवाय जे पी नड्डांनी स्टेटमेंट दिलं का, तर नाही. जे पी नड्डांनी जे वक्तव्य केलं होतं त्या वक्तव्याला भारतीय जनता पार्टीच्या शीर्ष नेतृत्वाचं 100% समर्थन असणार, नाही तर ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल बोलू शकत नाही. त्यानंतर बातम्या आल्या की इलेक्शनमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे केडर आहे ग्राउंडवरती, जे संघाचे प्रचारक आहेत ग्राउंडवरती, जे खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी आज जो भारतीय जनता पार्टी तिसऱ्यांदा देशात सत्तेमध्ये आले त्यामध्ये संघाची खूप मोठी भूमिका आहे, कारण त्यांच्या प्रचारकांनी ग्राउंडवरती काम करून ठेवलं. पण ते काम 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसलं नाही जे पी नड्डा यांच्या स्टेटमेंटनंतर.
आणि त्याचा फटका भाजपला दिसला. म्हणजे अबकी बार 400 पार म्हणणारी भाजप थेट 240 जागेंवरती आली. याला संघसुद्धा कारणीभूत होता. हां, त्यानंतर बातम्या होत्या की खटके उडालेत, सरसंघचालक आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी किंवा भारतीय जनता पार्टी आणि संघ परिवार यांच्यामध्ये पूर्वीसारखं सख्य राहिले नाही, अशा बातम्या होत्या. आणि काय अंशी या बातम्यामध्ये मित्रांनो तथ्य पण होतं, कारण दोन्ही बाजूने अशा प्रतिक्रिया येत होत्या परस्पर विरोधी. आता ही जी आपण म्हणतो की एक डिस्टन्स निर्माण झाला संघामध्ये आणि भारतीय जनता पार्टीमध्ये, तो डिस्टन्स मिटवण्यासाठी नरेंद्र मोदी हे रेशीम बागेमध्ये जात आहेत. कारण ह्या आधी 10 वर्ष त्यांना त्याची गरज पडली नाही किंवा एक वेगळं संघाची एक वेगळी सिस्टीम आहे काम करण्याची, तोही त्याचा एक भाग असेल, म्हणजे आपण त्याच्यात जात नाही. पण सध्या जर आपण बघितलं आणि त्यात अजून एक की भारतीय जनता पार्टीचं एक राष्ट्रीय अध्यक्ष निवडण्याची सुद्धा प्रक्रिया सुरू आहे. यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची इच्छा आहे की भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष हा दक्षिणेतून असावा आणि त्यात महिला असली तरी सोन्याहून पिवळं अशी संघाची भूमिका आहे. आणि दुसरीकडे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाची भूमिका अशी आहे की भारतीय जनता पार्टीचा जो खास करून जे तुमचे मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान असतील किंवा हरियाणाचे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय अर्बन डेव्हलपमेंट मिनिस्टर म्हणजे मनोहरलाल खट्टर असतील, यांच्यासारखे नावं जी आहेत ती भारतीय जनता पार्टीकडून पुढे केली जात आहेत. आणि संघाचं असं म्हणणं आहे की यावेळेस भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष ही दक्षिणेतून असावा आणि महिला असावा. म्हणजे ह्या गोष्टीवरून सुद्धा सध्या त्यांच्यामध्ये विचारविनिमय म्हणा किंवा क्लासेस चालू आहेत. भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष निवडीची एक पार्श्वभूमी आहे आणि त्यानंतर या दोन एक मातृसंघटनेमध्ये आणि पक्षामध्ये जे खटके उडाल्याच्या बातम्या आहेत त्या कुठंतरी बंद व्हावे प्रसारमाध्यमांमध्ये आणि भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाचा तिढा जो आहे हा सुटावा याच्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे रेशीम बागेमध्ये गेलेत. आणि याला एक ऑकेजन पण आहे की मला वाटतं ते एक ऑकेजनची वाट बघत असतील की संघाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. संघाचं जन्मशताब्दी वर्ष आहे हे, त्यामुळं नरेंद्र मोदी यांनी हे औचित्य साधून आणि त्यानंतर 2024 नंतर संघ परिवार आणि भारतीय जनता पार्टीमध्ये जे काही डिस्टन्स निर्माण झाले ते डिस्टन्स मिटवण्याचा प्रधानमंत्र्यांचा प्रयत्न आहे. कारण भाजपला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा भारतीय जनता पार्टीसाठी इलेक्शनमध्ये मित्रांनो ग्राउंडवरती संघ जो भारतीय जनता पार्टीला ग्राउंडवरती घराघरात पोहोचवण्याचं काम करतो ते भारतीय जनता पार्टीचं स्वतःचं केडरसुद्धा करू शकत नाही आहे. कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडं एक डेडिकेट असं केडर आहे की ते केडर राष्ट्रीय स्वयंसेवक संघासाठी ग्राउंडवरती काम करतं, भारतातल्या दुर्गम दुर्गम भागामध्ये काम करतं. नॉर्थ ईस्ट असेल, दक्षिण भारत असेल, नक्सलाईट भाग असेल, जंगल असतील, म्हणजे वाळवंट असेल, सगळीकडं संघाचं एक केडर आहे. आणि ह्या केडरचा फायदा, ह्या तंत्राचा फायदा भारतीय जनता पार्टीला निवडणुकीमध्ये होत असतो.
त्यामुळं संघ आणि भाजप एक संघ असणं हे खूप गरजेचं आहे. गेल्या काही दिवसांमध्ये त्यांच्यामध्ये थोडंसं JP Nadda यांच्या स्टेटमेंटनंतर किंवा भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्व आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नेतृत्वामध्ये ती थोडेसे जे क्लॅशेस असत्या त्या क्लॅशेस मिटवण्याचा नरेंद्र मोदी प्रयत्न करत आहेत.